नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तीळ आणि गुळचे लाडू आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी एक वाटी मी गुळ घेतलेला आहे, एक वाटी या ठिकाणी मी तीळ घेतलेली आणि थोडंसं अर्धा कपचा पण खालोखाल आपण या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. चला मग आपण आता लाडू बनवायला सुरुवात करू.
आता आपण गॅस चालू करू. गॅस चालू केलं की कढई ठेवायची. कढई गरम झाल्यावर आपण एक वाटी तीळ त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि हिला चांगली फुटस तोपर्यंत आपल्याला ही तीळला भाजून घ्यायची आहे. आता आपली तीळ फुटायला लागलेली आहे मस्त. आपण हिला आता चांगलं भाजतोय. आता आपण गॅस बंद करून देऊ. गॅस बंद केलं की एका ताटामध्ये आपण हिला काढून घेऊ. आता गॅस चालू करा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकलं की याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. गूळ ॲड केला की गूळला आपण चांगलं पाक होस तोपर्यंत चांगलं शिजवून घेऊ. आता आपण चेक करून घेऊ. आता आपला गुळचा गोळा बांधला जातोय. आपण याच्यामध्ये आता तीळ ॲड करू. तीळ ॲड केली का चांगलं मिक्स करून घेऊ आपण. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की एका ताटामध्ये आपण आता याला काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता एक एक लाडू बनवून घेणार आहोत. लाडू गरम राहता, हाताला पाणी लावून आपल्याला लाडू बनवायचे आहे. आता आपले लाडू बनवून रेडी आहे.
आता आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला मग भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.